पाठांतर्गत आजचे पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे साक्षी.
नमस्कार, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. हे पुस्तक फार छान आहे. ह्या पुस्तकाचे नाव आहे लहानगे बदकाचे पिल्लू. ह्याच्या ह्याच्या मुखपृष्ठावर फार छान चित्र दिलेले आहे एका बदकाचे पिल्लूचं आणि त्याच्या आईचं, आणि ह्याच्या मलपृष्ठावर एका लबाड कोल्ह्याचं फोटो दिलेले आहे. मित्रांनो, ह्या पुस्तकामध्ये एक एक पिल्लू असतो आणि एक त्याची आई असते. ते पिल्लू म्हणजे बदकाचा असतो आणि त्याच्यामध्ये एक लांडगा पण असतो. एके दिवशी त्या बदकाच्या त्या बदकाची त्या बदकाची आई त्याच्यासाठी खीर बनवते. नंतर तो तो म्हण ती तिची आई म्हणते की ही खीर ही खीर तूच खा, मी तुझ्यासाठीच बनवली आहे आणि दरवाजा खोलू नको, कोणी पण आलं तर दरवाजा खोलायचं नाही. नंतर तो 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 पिल्लू म्हणतो की हां ठीक आहे, मी दरवाजा खोलणार नाही. नंतर एक लबाड लांडगा येतो आणि म्हणतो की पिल्लू पिल्लू दरवाजा खोल, मी तु तो त्याला लालच देतो की मी तुला नदीकाठी पोहायला नेईल. नंतर त्या पिल्लाला फार आनंद होतो की हा हा माणूस आपल्याला पोहायला नेणार आहे, आपण दरवाजा खोलायला पाहिजे. नंतर तो दरवाजा खोलतो आणि तो लांडगा आत येऊन त्याची सगळी खीर खाऊन टाकतो. त्या दिवशी तो पिल्लू उपाशीच राहतो. दुसऱ्या दिवशी पण तो तसंच करतो. त्याच्या आईनं भात बनव त्याची आई भात बनवून जाते आणि नंतर तो लांडगा येतो आणि त्याला काहीतरी लालच देतो आणि आणि ती खीर खीर खाऊन जातो. नंतर एके दिवशी त्याची आई त्याचा आवडता पदार्थ म्हणजे त्याची आवडता भात बनवते. नंतर तो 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 पिल्लू त्या पिल्लूला त्याची आई म्हणते की कधीच दरवाजा खोलायचा नाही, ही पण मी तुझ्यासाठी एकट्यासाठी बनवली आहे, तू रोज उप उपाशीच राहतो. नंतर तो पिल्लू म्हणतो की यावेळेस मी दरवाजा अजिबात खोलणार नाही. नंतर तो लांडगा अजून येतो आणि म्हणतो की मी तुला उ आकाशात उडाय उडण्यासाठी नेईल, तू दरवाजा खोल. नंतर तो म्हणतो की आता तू काही पण काही पण सांग, मी दरवाजा अजिबात खोलणार नाही. नंतर त्या दिवशी लांडगा उपाशीच राहतो आणि पिल्लू पिल्लू तो ती तो भात खा धापून खा खातो. आणि मित्रांनो, ह्या पुस्तकामध्ये मला शिकायला भेटलं की जो माणूस आपल्याला देत असेल तर त्याचा आपण इतकं पण फायदा घ्यायचा नाही. जर आपण त्याला काही सांगत असू की मी तुला इकडं नेईल, मी तुला तिकडं नेईल, तर ते आपण नक्कीच केलं पाहिजे, असं मला ह्याच्यातून कळालं. धन्यवाद.